पाहत आहात Bhagirath Raja twenty four.
मी तर लँडलेस लेबर आहे, पण माझी प्रमुख मागणी ही आहे की यवतमाळ डिस्ट्रिक्ट हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त कापसाचं उत्पादन घेणारा जिल्हा आहे आणि मराठवाड्यानंतर विदर्भात सर्वात जास्त सोयाबीनचं उत्पादन होतं. आमच्या प्रलंबित मागण्या, प्रमुख मागण्या ह्या आहेत सरकार दरबारी की आमच्या सोयाबीनला किमान सहा ते आठ हजार आणि कापसाला किमान आठ ते दहा हजार क्विंटल मागे भाव मिळावा आणि आमचा हक्काचा पीक विमा आम्हाला भेटावा. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीने यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये पैनगंगेच्या पात्राने आर्णी असेल, केळापूर असेल, या मतदारसंघातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नदी नाल्यांनी उड्यांनी नुकसान झालंय. त्या शेतकऱ्यांना त्यांची पाहणी चाचपणी न करता सरसकट मदत जाहीर करावी आणि जे शेतकरी कर्जाने त्रासलेले आहेत अशा शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी, अशा विविध मागण्या आहेत. सोबतच यवतमाळ जिल्हा हा प्रामुख्याने निसर्गविधित जिल्हा, या जिल्ह्यामध्ये जंगली जनावरांचं मोठ्या प्रमाणात संख्या आहे आणि या डिस्ट्रिक्टमध्ये जनावरांपासून शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान होतं. एकूण उत्पादनाच्या जवळपास वीस टक्के नुकसान हे जनावरांमुळे होतं, म्हणून त्याच्यासाठी कंपाऊंड सुद्धा आम्हाला भेटण्यात यावं, अशा महत्त्वाच्या मागण्या घेऊन आम्ही हे अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी सुरू केलं आहे. शासन प्रशासनाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर स्थानिक लेवलवरती जे यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय संजय राठोड या ठिकाणी आलेले नाही आहेत. स्थानिकचे आमदार सन्माननीय मदन येरावार यांनी सुद्धा या ठिकाणी अजून भेट दिलेली नाहीये. प्रशासनातील कुठलाही मोठा अधिकारी या ठिकाणी भेटायला आलेला नाही. फक्त प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही लोक आलेत आणि ते फक्त भेटी देऊन निघून गेलेत. त्याच्या पलीकडे मेडिकल इमर्जन्सीमध्ये आमचे पेशंट यांचं दोन्ही पायाचं ऑपरेशन झालेलं आहे आणि सदर व्यक्ती सचिनदादा मनवर यांच्या बॉडीमध्ये एच बी ब्लड फक्त साडेसात आहे, त्याच्यामुळे गंभीर कंडिशन आहे. मेडिकल इमर्जन्सीसाठी चेकअपसाठी सुद्धा या ठिकाणी कोणी आलेलं नाही आहे. लक्षात घ्या, जोपर्यंत शेतकऱ्यांच्या प्रलंबित असलेल्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत शेतकऱ्याचा हा लढा तीव्र पद्धतीने सुरू राहील. आम्ही सध्या फक्त अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. यवतमाळ डिस्ट्रिक्टमधील जेवढ्या काही सामाजिक संघटना आहेत, जेवढे काही महत्त्वाचे राजकीय पक्ष आहेत, या राजकीय राजकीय पक्षाने आम्हाला या उपोषणस्थळी येऊन पाठिंबा दिलेला आहे. या ज्या लोकांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे ते लोक उद्याला मैदानात उतरून यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये चक्काजाम करतील, निवेदनं देतील. सरकारला या गोष्टीचा त्रास होईल की शासनानं या ठिकाणी लवकरात लवकर दखलबाजी घ्यावी, ही आमची या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती आहे.
मी सचिन मनवर. आम्ही तिघंजणं इथं कालपासनं बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसलेलो आहोत. सरांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या जर मागण्या, शेतकरीविषयक जे मागण्या पूर्ण जर झाल्या नाही तर आम्ही आता अन्नत्याग आंदोलनाला बस बसलेलो आहोत आणि याच्यापेक्षाही उग्र आंदोलन आम्ही इथंच बसून करून दाखवू व या सरकारला वठणीवर आणू, हे इथून आम्ही घोषणा करतो.
दोन दिवसापासून शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन शेतकरी पुत्र आंदोलनासाठी आणि उपोषणासाठी बसलेले आहे. शांततेच्या मार्गाने हे आंदोलन उपोषण चालू आहे. अद्यापर्यंत सरकार दरबारी याची कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही आहे. कोणतेही पदाधिकारी असो, कोणतेही अधिकारी असो किंवा आमदार असो, खासदार असो, पालकमंत्री असो, अद्यापर्यंत त्यांनी यांना भेट दिली नाही आहे. आम्ही शासनाला आज सांगू इच्छितो प्रहारच्या माध्यमातून, जर यापैकी उपोषणकर्त्यापैकी कोणाच्याही जीवाला किंवा कोणाच्याही तब्येतीला कोणतीही हानी जर झाली तर कायदा व सुव्यवस्था हातात घेण्यास आम्हाला जास्त वेळ लागणार नाही. यवतमाळ बंद करू आणि आम्ही रस्त्यावर उतरून ही लढाई लढू, एवढंच प्रहार जिल्हाध्यक्ष म्हणून मी आपणास सांगू इच्छितो.
अब की बार सोयाबीन छह हजार पार.